जग बदलणारा बापमाणूस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त नाव नाही, तर ही इथल्या सर्वहारा लोकांची नवं विश्व निर्माण करण्याची प्रेरणा आहे. लढाईचं बळ आहे, लढण्याची ताकद आहे, भिडण्याची ताकद आहे आणि आपलं काहीतरी निर्माण करण्याची प्रेरणा आहे. जग बदलणारा बापमाणूस या पुस्तकातून नव्या पिढीला नव्या भाषेत हेच मोटिवेशनल बाबासाहेब प्रेरणादायी पद्धतीने सांगितले आहे. या पुस्तकावर नव्या पिढीने इतकं भरभरून प्रेम केलं की नव्या पिढीने या पुस्तकाला अक्षरशः डोक्यावर घेतलं. एवढंच नव्हे तर अगदी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठापर्यंत हे पुस्तक पोहोचलं आणि या पुस्तकाच्या 10व्या आवृत्तीचं प्रकाशन अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये झालं. खरं तर मराठी साहित्य विश्वामध्ये हा मैलाचा दगड ठरला. आज हजारो वाचक आवर्जून सांगतात की आम्ही वाचायचं सोडलं होतं, पण जग बदलणारा बापमाणूस पुस्तक हातात आलं आणि ते वाचून पूर्ण केल्याशिवाय खाली ठेवावं वाटलं नाही. पुन्हा पुन्हा वाचलं, अनेकांना भेट दिलं. सर्व हारलेलो आहे असं वाटत असताना माझ्या जीवनामध्ये मला पुन्हा लढण्याचं बळ या पुस्तकाने दिलं. हजारो वाचकांच्या या प्रतिक्रिया हेच या पुस्तकाचं खरं यश आहे.